होता तो देश के लिए कुश्ती में गोल्ड लाता। यो बात मेरी समझ में ना आई कि गोल्ड तो गोल्ड होता है, छोरा ला गया छोरी। आज के बाद गीता बबीता ना चूल्हा चौका करेंगी ना झाड़ू पोछा। आज के बाद यो सिर्फ पहलवानी है।
बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की.
मला असं कधी वाटलं पण नव्हतं की मी इंटरनॅशनलला जाईन, पार्टिसिपेट करीन. पार्टिसिपेटच आहे माझं, पण कधी जाईन तिथपर्यंत वाटलं नव्हतं. एक राज्य किंवा नॅशनलची, पण माझं स्वप्न आहे एक इंटरनॅशनलचं मेडल घ्यायचं आहे.
आज कोल्हापूरच्या मातीमध्ये सुद्धा अशा DangalGirls तयार होतात, ज्या माझ्या आजूबाजूला तुम्हाला दिसतात. तुम्हाला ही मुलं वाटतील अक्षरशः, पण ही मुलं नाही आहेत, या मुली आहेत, या DangalGirls आहेत. कोल्हापूरच्या मातीमध्ये त्या आखाड्यात उतरून कुस्ती मारतात.
आज ही गदा माझ्या हातात आली, भारी वाटते.
लोकनेते सदाशिवराव मंडलिक राष्ट्रीय क्रीडा संकुलमध्ये आपण पाहिलं तर देशभरात ही एक वेगळा असा आखाडा किंवा हे संकुल ओळखलं जातं आहे, कारण इथले रूल आणि जे काही नियम घालून दिलेले आहेत ते वेगळ्या पद्धतीने इकडे फॉलो केले जात आहेत आणि एक नंबरला या संकुलचं नाव घेतलं जात आहे.
घरी असो या इतर ठिकाणी कुठेही असो, त्या ठिकाणी गेल्यावर आम्हाला मुलगी हा शब्द कोण म्हणजे मुलगी आहेस तू म्हणतच ओळखतच नाहीत.
जेवण करायला हॉटेलमध्ये गेलो. तिथे गेल्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो आणि बसलो तिथे. तर ते वेटर आले ना, आम्हाला म्हणले, भावा काय पाहिजे जेवायला?
चल लवकर, ए चल, उचल उचल वर ढकल, हा शाबास.
नमस्कार, Kolhapur टी व्हीमध्ये मी संघवी राजवर्धन तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपण DangalMovie बघितली आहे, नितेश तिवारी आणि आमिर खान यांची फिल्म आपण दोन हजार सोळा पा सोळा साली पाहिली आणि अख्ख्या जगभरात ती गाजली. याचं कारण म्हणजे गीता आणि बबिता फु फोगाट. तर मी यांच्याबद्दल का बोलते आहे, आपण याचबरोबर एक आणि महत्त्वाची गोष्ट बोलूया, ती म्हणजे कोल्हापूरची कुस्ती पंढरी, जशी कोल्हापूरची ओळख आहे ते सुद्धा आपण आजच्या या एपिसोडमध्ये घेणार आहोत. जशी Dangal फिल्म पाहिली आणि त्या दंगल गर्ल्सनी पूर्ण जगभरात दबदबा जो केला तो आपल्याला माहिती आहे. आज कोल्हापूरच्या मातीमध्ये सुद्धा अशा DangalGirls तयार होतात, ज्या माझ्या आजूबाजूला तुम्हाला दिसतात. तुम्हाला ही मुलं वाटतील अक्षरशः, पण ही मुलं नाही आहेत, या मुली आहेत, या DangalGirls आहेत. कोल्हापूरच्या मातीमध्ये त्या आखाड्यात उतरून कुस्ती मारतात. आपण पाहिलं तर जवळपास या संकुलमध्ये मी जे आहे तर या संकुलमध्ये जवळपास साठहून अधिक मुली कुस्ती मारतायत, नवीन डाव शिकतायत, नवीन डावपेच शिकतायत, नवीन नवीन गोष्टी शिकतायत आणि त्या देशाचं नाव रोशन करण्यासाठी रोज कठोर मेहनत घेतायत आणि आखाड्यात उतरतायत. आपण त्यांचीच गोष्ट या एपिसोडमधून पाहणार आहोत. Kolhapur ला कुस्ती पंढरी म्हणून ओळखलं जातं. Kolhapur ची जी आखाड्यातली माती आहे ती आपल्या अंगाला लागली की ती एक शान असते आणि तिथूनच कुस्तीची सुरुवात होते. याची याचा इतिहास आपण पाहिलेला आहे आणि तोच इतिहास खरा करण्यासाठी या आपल्या तरुण मुली आहेत, या आपल्या पैलवान मुली आहेत, त्या या आखाड्यात उतरताना पाहायला मिळत आहेत. तर आजच्या एपिसोडमध्ये हा सगळा जो काही एपिसोड असणार आहे तो या दंगल गर्ल्सवर असणार आहे, नक्की पहा. तर सध्या मी या संकुलच्या आखाड्यात आहेत आणि आखाड्यात आपल्या या DangalGirls म्हणजे आपले पहिलवान या मुली ज्या आहेत त्या आपल्यासोबत आहेत. आपल्यासोबत त्या बातचीत करणार आहेत, त्यांचा अनुभव त्या शेअर करणार आहेत. कशी कसरत करतात, कशी मेहनत घेतात, सकाळी उठल्यापासून रात्री त्यांचा कसा प्रवास असतो, कशा पद्धतीनं त्या कुस्तीसाठी तयार होत आहेत ते आपण त्यांना विचारूया. आपल्यासोबत आहे अपेक्षा पाटील, जिनं नुकतीच आता हिंदू गर्जना चषक जे आहे ते तिनं जिंकलेलं आहे आणि ती या गदेची मानकरी आहे. त्यामुळे या गदेसोबत तिचा जो रुबाब आपल्याला बघायला मिळतोय ना तो मस्त वाटतोय. तर आपण अपेक्षा बरोबर बोलूयात. अपेक्षा, कसं वाटतंय तुला ही गदा घेऊन, काय फील होतंय?
खूप छान वाटतंय आणि
आत्ताच जिंकली आहेस तू, कसं वाटतंय तुला?
हो, खूप छान वाटते, भारी वाट
हां, म्हणजे हां, ह्या गदेसाठी कशी कसरत केलीस, काय केलंस तू? म्हणजे स्वप्न असतं प्रत्येकाचं गदा हातात घेणं, ते तू घेतलंयस.
खूप मेहनत.
किती वर्ष प्रॅक्टिस करतेयस, काय ह्याबद्दल सांग.
इथे मी तीन वर्ष झालं आले.
हम्म.
इथे मला दादा लवटे सर, सुखदेव येरुडकर बापू, दयानंद दयानंद खतकर आणि सागर देसाई हे चार मार्गदर्शन करतात आम्हाला आणि त्यांच्याच हाताखाली मी शिकले आणि त्याच्याचमुळे ही गदा माझ्या हातात आले.
हम्म. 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 हम्म.
खूप मेहनत करून घेतली त्याची त्यांनी माझ्याकडून.
हम्म.
तसेच सिनियर प्लेयर स्वाती दिदी, नंदिनी दिदी त्यांनीसुद्धा खूप मेहनत करून घेतली माझ्याकडून आणि आज ही गदा माझ्या हातात आली, भारी वाटते.
हम्म. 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 काय घरा घरातल्यांच्या काय प्रतिक्रिया असतात किंवा तुझे नातेवाईक मित्रमंडळी काय बोलतात?
त्यांना खूप छान वाटते, त्यांना एक आदर्श वाटतोय माझ्या, म्हणजे अभिमान वाटतोय माझ्याकडून.
अभिमान वाटतो. हम्म.
एवढं बस.
चालतंय. आता मला सांग, तू काय शिकतेस आणि कसं तुमचं प्रॅक्टिस सुरू असतं, कशी मेहनत घेता तुम्ही?
आम्ही सकाळी सातला प्रॅक्टिस सुरू करतोय, दहा वाजता संपतंय. जसं शेड्यूल असेल तसं आमचं प्रॅक्टिस सुरू असते. संध्याकाळी पण साडेसहाला सुरू होते, साडेआठ नऊ वाजेपर्यंत प्रॅक्टिस सुटते.
हम्म.
तेव्हा पण जे शेड्यूल असेल तेच प्रॅक्टिस असते आमचं.
आपण यांना यांचा खुराक कसा असतो, डाएट कसा असतो हे पण विचारूया, कारण मुलांमध्ये बघितलं आपण तर खाण्याचं प्रमाण जास्त असतं. तुमचं कसं असतं खाण्याचं प्रमाण?
सकाळी फ्रेश वगैरे झाल्यानंतर आमची प्रॅक्टिस स्टार्ट होते. प्रॅक्टिसमध्ये आम्ही ज्यूस वगैरे पितो, लिक्विड ज्यूस जे आहे ते पितो. त्यानंतर प्रॅक्टिस झाल्यानंतर ना स्ट्रेचिंग झाल्यानंतर ना थंडाई वगैरे पितो, फळं खातो व आवरून नाश्त्यासाठी तयार होतो. नाश्ता नाश्त्यामध्ये आम्ही स्प्राउट्स घेतो, अंडी घेतो, नाश्ता जे असेल ते करतो आणि दूध पितो.
तर त्याचं प्रमाण कसं असतं ते सांग.
प्रमाण म्हटलं तर नाश्त्यामध्ये सकाळी एक लिटर दूध, तर संध्याकाळी झोपताना एक लिटर दूध, असं दिवसाचं दोन लिटर, दोन अडीच लिटर दूध होतं. आणि शेक बनवून प्यायचा म्हणलं तर केळी एक डझन, दीड डझन आम्हाला दिवसाला लागतात. त्याप्रमाणे आम्ही माप करून डाएट घेतो दररोजचा.
मला असं कधी वाटलं पण नव्हतं की मी इंटरनॅशनलला जाईन, पार्टिसिपेट करीन. पार्टिसिपेटच आहे माझं, पण कधी जाईन तिथपर्यंत वाटलं नव्हतं. एक राज्य किंवा नॅशनलची, पण माझं स्वप्न आहे एक इंटरनॅशनलचं मेडल घ्यायचं आहे, ते मला स्वप्न पूर्ण करायचं आहे आणि त्यासाठी जी काही मेहनत असेल ती मला करायची आहे. मुलींना मी इतकं सांगेन की कुस्तीमध्ये करिअर आहे. जे तुम्ही कुस्ती हा गेम निवडला आहे ना, योग्य आहे, पण त्यात मेहनत, Struggle असेल आयुष्यातलं, ते पूर्णपणे करायचं आहे, ह्या दृष्टीने प्रयत्न करा.
तर आपण बघितलं या DangalGirls ज्या आहेत या आखाड्यामध्ये रोज तयार होत आहेत, रोज नवीन डाव शिकत आहेत आणि आपल्या देशासाठी असेल, आपल्या आईवडिलांसाठी असेल आणि आपलं स्वतःचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी त्या एकदम तयारीनं या आखाड्यात उतरलेल्या पाहायला मिळत आहेत. लोकनेते सदाशिवराव मंडलिक राष्ट्रीय क्रीडा संकुलमध्ये आपण पाहिलं तर देशभरात ही एक वेगळा असा आखाडा किंवा हे संकुल ओळखलं जात आहे, कारण इथले रूल आणि जे काही नियम घालून दिलेले आहेत ते वेगळ्या पद्धतीने इकडे फॉलो केले जात आहेत आणि एक नंबरला या संकुलचं नाव घेतलं जात आहे. त्याचं कारण आपण या मुलींकडूनच जाणून घेऊयात. काय सांगशील की तुमचं डिसिप्लिन असेल किंवा हे संकुल जे आहे ते कशा पद्धतीनं टॉप वनला आहे आता भारतामध्ये?
रूल्स वगैरे आहेत आमच्या इकडे, त्याच्यामुळं आम्ही आज पुढं आहे. तर सगळ्यांना विचार पडतो की बाबा सगळेच प्रॅक्टिस करतात, म्हणजे बाहेरच्या तालमी वगैरे सगळे तेच टेक्निक असतात, तेच वर्कआउट असते, मग तरी पण ही तालीम इतकी पुढं का, एवढे स्टुडंट्स इथले पुढं का, एवढे कोचेस लोकं का? तर त्याचं कारण हे आहे की इथे डिसिप्लिन आहे व रूल्स वगैरे पाळले जातात व सर सगळं लक्ष ठेवून असतात आमच्यावरती.
अगदी या आखाड्याला मंदिराप्रमाणे मानतात असं मगाशी मी चर्चा करताना या मुलींशी बोलत होतो. काय वाटतं, काय सांगशील तुझ्याकडे?
आपण जसं देवळात जाताना पाय धुतो तसंच आम्ही या आखाड्यामध्ये येताना पाय धुवून स्वच्छ व्यवस्थित नमस्कार करून मग आत येतो.
सांग, कसं वाटतंय मुलगा मुलगी म्हणून?
माझा एक अनुभव आहे की ज्या ठिकाणी कुठेही जाईल, कॉलेजमध्ये असो या घरी असो या इतर ठिकाणी कुठेही असो, त्या ठिकाणी गेल्यावर आम्हाला मुलगी हा शब्द कोण म्हणजे मुलगी आहेस तू म्हणतच ओळखतच नाहीत, मुलगाच म्हणतात सहसा. अरे ए इकडे ये हा शब्द यूज करून बोलवतात आम्हाला. डायरेक्ट अरे तुरे करतात. मुलगी आहे त्यांना पण जाणवून येत नाही. घरातली एक एकदा माणसं म्हणजे
बाहेरची माणसं येतात,
बाहेरची माणसं जी पाहुणी वगैरे आहेत ना, नातेवाईक, ती पण एक एकदा फसतात की हा मुलगी मुलगी आहे मुलगा नाही.
तसंच आम्ही एका स्पर्धेला गेलेलो. स्पर्धा झाली आमची आणि नंतर आम्ही जेवण करायला हॉटेलमध्ये गेलो. तिथे गेल्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो आणि बसलो तिथे. तर ते वेटर आले ना आम्हाला म्हणले, भावा काय पाहिजे जेवायला, कसं काय झालं का जेवण, असं तसं म्हटले. मग त्यांना सांगावं लागलं की आम्ही मुलं नाही, आम्ही मु मुली आहे म्हणून.
दिसतायत या मुलांसारख्या, म्हणजे यांची देहयष्टी जशी त्यांचं कसरत आपण बघितली करताना ते पाहिलं तर त्यांची देहयष्टी ही मुलांसारखी दिसते. अगदी हेअरकट किंवा बाकीचं बॉडी स्ट्रक्चर पाहिलं तर मुलांसारखं वाटतं. चालणं, चालण्याची स्टाईलसुद्धा त्यांची तशी वाटते. त्यामुळं माणसांची थोडीफार गफलत होते आणि हे अनुभव त्यांनासुद्धा पाहायला मिळतात. आपण या आखाड्यामध्ये या मुली तयार होताना बघितला, म्हणजे पैलवान होताना किंवा ज्या पद्धतीनं त्या कसरत करतायत, अगदी जागतिक स्तरावर त्यांना नाव कोरायचं आहे म्हणून त्या या कसरत करताना बघायला मिळतात. पण खरं तर आपण पाहिलं तर जेवढी कसरत त्या करतायत तेवढा त्यांना न्याय मिळतोय का, सरकार त्यांच्याकडे लक्ष देतंय का, हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं आहे. माझ्यासोबत पत्रकार विजय पाटील सर आहेत, त्यांना आपण विचारूयात की नेमकी कुस्तीसाठी सरकारकडून काय मदत किंवा मागणी किंवा आपले जे खेळाडू तयार होत आहेत त्यांना काय संरक्षण दिलं पाहिजे किंवा कशा पद्धतीनं त्यांना पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे. सर काय सांगाल एकंदरीत हे काय कशा पद्धतीनं याची वाटचाल झाली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
संघवी, <clears throat> मुळात कुस्ती का कोल्हापूरची कुस्ती असेल, महाराष्ट्राची कुस्ती असेल, त्याचा दबदबा का आहे देशभर जगभर, हे समजून घेतलं पाहिजे. राजर्षी शाहू महाराजांनी कुस्तीला राजाश्रय दिला. राजर्षी शाहू महाराजांनी कुस्तीला राजाश्रय दिल्यामुळं कुस्ती बहरली, वाढली आणि कुस्ती एक संस्कृती तयार झाली. कुस्तीची एक संस्कृती तयार झाली <clears throat> आणि पैलवान नावाजायला लागले. त्याकडे लोक का लोक घराघरात लोकांना पैलवान तयार व्हावा असा वाटला. लोक पैलवानाला हिरो मानतात. म्हणजे Kolhapur परिसरामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये पैलवानाला हिरो मानतात. आज राजकारणामध्ये तू जर बघितलंस तर मुरलीधर मोहोळ आता केंद्रीय मंत्री आहेत किंवा पुण्यातले निम्मे नेते आहेत ते कोल्हापूरच्या मातीत खेळलेले आहेत. हे पैलवान मंडळी राजकारणामध्ये यशस्वी आहेत. प्रवीण तरडे दिग्दर्शक आहेत मोठे, ते कोल्हापूरच्या मातीत खेळलेले आहेत, म्हणजे ते पैलवान आहेत. म्हणजे सगळ्या क्षेत्रांमध्ये पैलवान यशस्वी आहेत. याचं कारण असं की त्याला राजाश्रय मिळालेला राजर्षी शाहू महाराजांच्या काळात आणि त्याचा एक प्रकारचं पाठबळ अजून सुरू होतं. पण अलीकडे काय झाले, अलीकडे मात्र राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल आणि स्थानिक नेते मंडळी असतील, यांना कुस्तीचं आणि पैलवानाचं महत्त्व फारसं राहिलेलं दिसत नाही. आज राजाश्रय कुठेतरी कमी पडतो आणि हरियाणा सरकार काय करतं, हरियाणा सरकारचं मला वाटतं अनुकरण केलं पाहिजे महाराष्ट्र सरकारनं. महाराष्ट्र सरकारनं, कारण हरियाणा सरकार मेडलनुसार त्यांना नोकऱ्या देतं, मेडलनुसार त्यांना निधी देतं. आपलं सरकार मेडलनुसार नोकऱ्याही देत नाही आणि मेडलनुसार निधी पण देत नाही. आणि पैलवानगी करताना खूप वर्ष जात असतात त्या मुलांची, मुलींची, त्यांच्या पालकांची खूप मेहनत असते. आणि ही मंडळी एवढं खेळ हा एवढ्या इंटरनॅशनल लेवलला नेतात, पण त्यांना शासकीय क्लास वन क्लास टू नोकऱ्या मिळायला पाहिजेत, त्यांना सोयीसुविधा मिळायला पाहिजेत. अहो कारण नसताना लोक जाहीर करतात, एखादा पिक्चर आला तर त्याला टॅक्स फ्री करतो आपण, पण एखादा पैलवान जिंकला तर काय करतो, त्याचं काहीही करत नाही. माझं कोल्हापूरच्या स्थानिक नेत्यांना सुद्धा आव्हान आहे की तुम्ही इतर गोष्टी कराच, पण कुस्तीसाठी तुम्ही सगळी एक होऊन कुस्तीला काही मदत करता येते का, पैलवानांना काही मदत करता येते का, यासाठी डी पी डी सी बंद वेगळा निधी तयार करा. कारण मुलीं आज हजारोंच्या संख्येने मुली यायला लागले आणि मुली येत असतील तर चांगली गोष्ट आहे ना, मुलं आहेत, मुली आहेत आणि हा खेळ जागतिक स्तरावर आणखी न्यायचा असेल तर आपल्याला सातत्यानं त्याला मदत केली पाहिजे, पाठबळाची भावना ठेवली पाहिजे. दुसरा एक मुद्दा तुला सांगतो संघवी, की मुद्दा दुसरा असा आहे, कुस्ती हा आपल्या मातीचा खेळ आहे, आपल्या मातीचं गाणं आहे. तुम्ही जर ह्या आखाड्यातली माती बघितली ह्या आखाड्यातल्या मातीचा जो रंग आहे तो कोल्हापूरच्या चटणीचा रंग आहे, लाल लाल भडक रंग आहे. याचा अर्थ कोल्हापूरची चटणी म्हणजे इतर भागामध्ये त्याला Kolhapur मसाला म्हणून म्हण-, म्हटलं जातं. आज याचा इतका संबंध आहे म्हणजे एखाद्या मातीची गोष्ट आपल्या जेवणाशी खाण्याशी निगडीत आहे. दुसरं, कोल्हापूरच्या रांगड्या भाषेचं आपण जगभर कौतुक करतो. आता मराठी भाषेला <clears throat> अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. Kolhapur बोलीचं आपण कौतुक करतो, भाषा रांगडी म्हणतो. रांगडी भाषा काय आहे? तालीम हा एका संस्कृतीचा भाग आहे. तालमीत जी संस्कृती आहे ना, तालमीत जे बोललं जातं तीच कोल्हापूरची भाषा आहे. म्हणून कोल्हापूरच्या भाषेला रांगडी भाषा बोललं जातं, म्हणून कोल्हापूरच्या माणसांना रांगडी माणसं बोलली जाते, कारण ही तालमीची संस्कृती आहे आणि ही तालमीची संस्कृती आपण जगवली पाहिजे. मुळात कोल्हापूरची ही संस्कृती महाराष्ट्राची संस्कृती आहे. म्हणून मला राजकीय नेत्यांना, राज्य सरकारला आणि अधिकचं केंद्रीय केंद्र सरकारला सुद्धा आव्हान आहे की जे जास्तीत जास्त कुस्ती आणि पैलवान यांना पाठबळ देण्याची भूमिका घ्यावी. या मुलांना जर पाठबळ दिलं तरच ही मुलं अधिक संख्येनं जागतिक स्तरावर चमकतात. आता ही चमकतातच, पण त्यांना पाठबळ कमी पडतं कुठेतरी. म्हणून आम्ही, अ, साधारणतः पत्रकारितेच्या माध्यमातून, Kolhapur टीव्हीच्या माध्यमातून आपण अशी मागणी करू शकतो सगळी की जास्तीत जास्त त्यांना पाठबळ द्या. आम्ही हा विषय कायम लावून धरूया आणि आम्ही म्हणूया की आपण सगळी हा विषय कायम लावून धरूया. इंटरनॅशनल खेळायला मुले आहेत. लोकनेते सदाशिवराव मंडलिक कुस्ती संकुलामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम सुरू आहे आणि मला वाटतं ही सगळीच मुलं जागतिक स्तरावर चमकावीत, ऑलिम्पिकमध्ये जावीत, यासाठी त्यांना शुभेच्छा देऊया. पण राज्य सरकार, केंद्र सरकार आणि स्थानिक कोल्हापूरच्या नेत्यांनी सुद्धा कुस्तीसाठी एक होऊन जास्तीत जास्त प्रयत्न करावा अशी मला वाटतं मनापासून मागणी मी करतो.
माझं नाव सुकुमार गणपती येरुडकर. माझे वडील की पैलवान होते, भाऊ बी पैलवान होते. आमच्या घराण्यात ही पैलवानकी चाललेली आहे. माझी मुलगी पैलवान होऊन नोकरीला लागलेली आहे, महाराष्ट्र इंटरनॅशनल झालेली आहे. परत फॉरेस्टमध्ये सर्व्हिसला आहे ती आता. आणि अशा तीन दोन हजार स नऊला मुली येत नव्हत्या, ते आमच्या मुलगीने स्टार्ट केल्यापासून नऊपासून दहाला स्टार्ट झाली आमची तालीम मुलींची. तिचं एक इतका प रिझल्ट यायला आला तसा मुली वाढल्या. मुली आता जवळ पा साठ पासष्ट मुली आहेत, मुलं सा साठ पासष्ट मुलं आहेत. जवळ दीड दोनशे मुलांचं हे आहे सगळं माहोल. महाराष्ट्र सरकारचं प्रोत्साहन नाही आहे, कारण मुलींचं महाड किती झाले त्यांना काय दिलं नाही, मुलींसाठी काय नोकरीचं काय के हे दिलं नाही. आता आमच्या शिवछत्रपती पुरस्कार दोन आहेत, म बाहेर परदेशात जाऊन आलेले दोन तीन मुले आहेत, इंटरनॅशनल दोन तीन मुले आहेत, महाराष्ट्र चॅम्पियन झालेल्या, महाड केसरी झालेल्या दोन तीन आहेत, इंटरनॅशनल झालेले आहेत, नॅशनल झालेल्या दहा आठ दहा आहेत. अशा मुली असूनसुद्धा म सरकार आमच्याकडे लक्ष, मुलीकडे लक्ष देत नाही, ते मला खंत वाटते. खरं वास्तू सरकारनं आपल्या मुलींच्याकडे लक्ष द्यावं ही सरकारला मागणी आहे.
माझं नाव अस्मिता शिवाजी पाटील. थंडाई पिल्याशिवाय पैलवानकी होतच नाही. ही आहे तयार थंडाई.